साधी, सिंपल आणि झटपट बनणारी अशी ही Bihari Chikan curry आज आपण बनवणार आहोत, जी की खूप कमी साहित्यात बनते आणि झटपटही बनते आणि चवीलाही अगदी उत्तम लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथं कांदा चिरून घेतलेला आहे उभा आणि लसूण घेतलेले दोन, असे साल काढून घ्यायचे. आणि आता आहे ना मिक्सरच्या भांड्यात आहे ना सोललेला लसूण असतो ना तो घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, जास्तच टाकायचं आहे थोडं. आणि अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण काढून घेऊया. याला अजून काहीच चिरायची गरज नाही, कोथिंबीरच फक्त, बाकी काहीच लागत नाही याला. एवढ्याच सामानात हे बनतं आणि मसालेसुद्धा खूप कमी लागतात. आता बघू शकतो आपण ही तयारी झालेली आहे आपल्या भाजीची. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी आहे ना मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि गरम कढईत मी दोन पळ्या तेल टाकलेले. तेल छान तापलं की आता त्यात आहे ना तमालपत्र टाकले मी. आता यात आपण उभा स्लाइस केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा सगळा टाकून घ्यायच्यात. मी चार ते पाच कांदे घेतलेले आहेत छोट्या साईजचे, तुम्ही मोठ्या साईजचे दोन ते तीन घेऊ शकता तुमच्या प्रमाणानुसार. फक्त एवढंच लागतं याला, लसूण आणि कांदा. आता आहे ना हे कांदा छानपैकी थोडासा भाजलेला आहे. आता ह्यात आपण जी दोन लसूण ठेवलेले ना मोठे, ज्याची फक्त साल काढून टाकायचे ते टाकायचे त्यात आणि परतत राहायचे. या भाजीत आहे ना लसणाची इतकी छान चव लागते आणि असं वाटत पण नाही फक्त लसूण आणि कांद्यात आपण ही भाजी बनवलेली आहे. खूप पटकन बनते आणि चवीलाही खूप छान लागते. तुमच्याकडे जर जास्त टाईम नसेल चिकनची भाजी बनवण्यासाठी, कारण चिकनच्या भाजीला थोडासा टाईम लागतो, शिजवत बसा, मसाला वाटत बसा, मसाला बनवत बसा, त्यापेक्षा ही तुम्ही ट्राय करा. आता मी येते ना लसणाची पेस्ट टाकते, फक्त एवढंच टाकायचे आणि आता परतायचे. फुल गॅस केला तरीसुद्धा चालेल, बारीक गॅसवर ठेवायचं असेल तर तुम्ही बारीक गॅसवर सुद्धा ठेवू शकता. छानपैकी भाजलेला आहे आपला कांदा. आता आपण यात ना मसाले टाकून घेऊया हे सगळे. यात मी घेतलेली हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि chicken masala, फक्त एवढेच मसाले घ्यायचे यात. आता आहे ना हे परतून घ्यायचे छानपैकी आणि यात आहे ना चिकन टाकून घ्यायचे. आता चिकन सगळं टाकून घ्यायचे आणि हे परतायचे छानपैकी. मी चिकन पावशेर घेतलेले आणि त्यासाठी चार कांदे घेतलेले आहेत बारीक.
आणि दोन लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत. आणि लसणाच्या पेस्टसाठी मी दहा ते पंधरा लसणाच्या सोललेल्या कुड्या घेतलेल्या आहेत आणि त्याची पेस्ट केलेली आहे. आता ह्यात आहे ना आपण परतून घ्यायचं आहे चार ते पाच मिनिट चिकन आणि त्यात पाणी टाकून घ्यायचे. पाणी तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता, पण खूप जास्तही नाही टाकायचं पाणी. मी ह्यात जवळजवळ एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही टाकायचं पावशेर चिकनमध्ये. आता ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे थोडंसं मिक्स करायचं आणि छानपैकी फुल गॅसवर उकळून द्यायचे. ही भाजी शिजायला थोडासा टाईम लागतो, म्हणजे किमान दहा ते पंधरा मिनिट तरी. तुम्हाला वरतून तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. तडक्यात काय करायचं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे पळीत, त्यात लाल तिखट टाकायचं आहे फक्त आणि छान उकळून घ्यायचं आहे ते आणि ते ह्याच्यात टाकायचं आहे. तुम्ही एकदा ते ट्राय नक्की करून बघा. आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे आणि भाजी चवीलाही खूप छान लागते. कोथिंबीर टाकलेली मी वरतून. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओज मी घेऊन येत राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण नक्की करा.